प्रेज लॉर्ड. परमेश्वर चांगला आहे आणि त्याची दया नेहमीच आहे. विश्वासणाऱ्यांनो, परमेश्वराची इच्छा आहे की आपण आर्थिक क्षेत्रामध्ये संपन्न असावं, आपल्याकडे गरजेपेक्षा जास्त असावं. म्हणून मत्तय सहा अध्याय तेहतीस वचनामध्ये लिहिले, तुम्ही पहिल्यानं परमेश्वराचं राज्य आणि परमेश्वराचं नीतिमत्व मिळवण्यास झटा. म्हणजे याचा अर्थ काय की जर आपण परमेश्वराचं राज्य कशा प्रकारे चालतं जर आपण हे शिकतो तर आपण आर्थिक संपन्नतेमध्ये चालू शकतो. वाचू एक वचन आणि आजच्या टीचिंगला सुरुवात करूया. नीतिसूत्रे सोळा अध्याय आणि चार वचन. त्या ठिकाणी असं लिहिलंय, परमेश्वरानं सर्व काही विशेष उद्देशानं निर्माण केले आहे, दुर्जन देखील अरिष्टाच्या दिवसासाठी केलेला आहे. पर हे वचन सांगतं की परमेश्वरानं सर्व काही विशेष उद्देशानं निर्माण केलं आहे. परमेश्वर जे काही करतो त्यामागे परमेश्वराचा एक विशिष्ट उद्देश असतो. म्हणून विश्वासणाऱ्यांना मला आज तुम्हाला सांगू द्या की परमेश्वर परमेश्वराचा एक गुण या ठिकाणी आपल्याला समजतो की परमेश्वर जे काही करतो ते विशेष उद्देशानं तो करतो. तो टाइमपास म्हणून काही करत नाही. आणि परमेश्वर आपल्याला आर्थिक क्षेत्रामध्ये संपन्न करू इच्छितोय, परंतु त्यामागे एक विशिष्ट उद्देश आहे. नेहमी लक्षात ठेवा, मी परत सांगेन तुम्हाला, नीतिसूत्रे सोळा अध्याय चार मध्ये लिहिल्याप्रमाणे परमेश्वरानं सर्व काही विशेष उद्देशानं निर्माण केले आहे. आणि जो परमेश्वर आपल्याला आर्थिक क्षेत्रामध्ये संपन्न करतो त्यामागे त्याचा उद्देश आहे. आणि उद्देश हा आहे, परमेश्वर आपल्याला यासाठी संपन्न करतो जेणेकरून आपण परमेश्वराच्या राज्यामध्ये द्यावं, जो आपला दशमांश असेल, जे आपलं बीज पेरणं असेल, परमेश्वरासोबत भागीदारी करणं असेल. आणि दुसरा उद्देश संपन्नतेचा हा आहे की जेणेकरून आपण आपल्या जीवनाचा आनंद घ्यावा, आपण आपल्या जीवनाचा आनंद घ्यावा, आपल्या गरजा पूर्ण व्हाव्यात, आपल्या परिवाराच्या गरजा पूर्ण व्हाव्यात, यासाठी परमेश्वर आपल्याला आर्थिक क्षेत्रामध्ये संपन्न करतो. आणि संपन्नचा तिसरा उद्देश हा आहे की आपण गरिबांना दिलं पाहिजे. आपल्या क्षमतेनुसार, आपल्या कॅपॅसिटीनुसार जेवढं आपण गरिबांना देऊ शकतो तेवढं आपण दिलं पाहिजे. हा संपन्नतेचा उद्देश आहे की आपण परमेश्वराच्या राज्यामध्ये द्यावं ज आणि आपण आपल्या जीवनाचा आनंद घ्यावा, आपली गरज पूर्ण व्हावी, आपल्या परिवाराची गरज पूर्ण व्हावी आणि आपण गरिबांना द्यावं. प्रत्येक विश्वासणारा जो ह्या तिन्ही गोष्टी करल, म्हणजे जर तो परमेश्वराच्या राज्यामध्ये देईन, जर तो आपल्या जीवनाचा आनंद घेईन म्हणजे आपल्या परिवारांच्या आपल्या परिवारासाठी तो आशीर्वादाचं कारण ठरेल, आणि जर तो गरिबाला देणारा असन तो त्याच्या जीवनामध्ये अलौकिक संपन्नतेचा अनुभव घेईन आणि तो अलौकिक संपन्नतेमध्ये चालल, त्याच्याकडे नेहमी गरजेपेक्षा जास्त असेल. कारण परमेश्वर तुम्हाला आणि मला ह्यासाठी संपन्न करू इच्छितोय. परमेश्वर आपल्याला आर्थिक क्षेत्रामध्ये संपन्न करण्यामागे विशिष्ट उद्देश आहे आणि तो उद्देश काय आहे, जेणेकरून आपण परमेश्वराच्या राज्यामध्ये द्यावं, आपण आपल्या जीवनाचा आनंद घ्यावा आणि गरिबांना द्यावं. वाचूया एक वचन, लूक सहा अध्याय आणि अडोतीस वचन मी तुमच्यासाठी वाचतो. त्या ठिकाणी असं लिहिलंय, द्या म्हणजे तुम्हाला दिले जाईल, आपण का दिलं पाहिजे? जर आपण देतो तर परमेश्वर आपल्याला देईन. परमेश्वर वेगवेगळ्या माध्यमांचा, वेगवेगळ्या लोकांचा वापर करून आपल्याला देईन. चांगले माप दाबून हलवून व शीख भरून तुमच्या पदरी घालतील, कारण ज्या मापानं तुम्ही मापून द्याल त्याच मापाने तुम्हाला परत मापून देण्यात येईल. का आपण परमेश्वराच्या राज्यामध्ये देणं गरजेचं आहे? कारण परमेश्वराच्या वचनामध्ये लिहिलंय. आणि मी तुम्हाला सांगितलं, नवीन करारामध्ये चार प्रकारचं देणं आहे जे आपण परमेश्वराच्या राज्यामध्ये दिलं पाहिजे. त्यापैकी पहिलं होतं दशमांश. परमेश्वर आपल्याला जे काही देतो त्याचा दहावा हिस्सा, आपला पगार असन, आपल्याला झालेला नफा असन, जे काही प्रभू आपल्या हातामध्ये देतो त्याचा दहावा हिस्सा, त्याला म्हणतात दशमांश, जो आपण परमेश्वराच्या राज्यामध्ये दिला पाहिजे. त्यानंतर मी सांगितलं तुम्हाला बीजाची पेरणी, जर तुम्हाला कशाची गरज आहे तुम्ही बीज पेरू शकतात. त्यानंतर तिसऱ्या प्रकारचं देणं आहे परमेश्वराच्या दासासोबत भागीदारी करणं, जिथं तुम्ही परमेश्वराच्या दासाच्या जीवनामध्ये बीज पेरतात, जिथं परमेश्वर दास तुमच्या आत्मिक गरजा पूर्ण करतात आणि तुम्ही त्याला प्रतिसाद म्हणून तुम्ही परमेश्वराच्या दासाच्या शा-, शारीरिक गरजा पूर्ण करतात आणि त्यांच्या जीवनामध्ये तुम्ही बीज पेरतात. आणि चौथं देणं हे आहे नवीन करारामध्ये गरिबांना देणं, गरिबांची मदत करणं आणि गरिबांना देणं हे परमेश्वराच्या राज्यामध्ये हे नवीन करारातील चौथं देणं आहे आणि जे प्रत्येक विश्वासणाऱ्याने केलं पाहिजे. मला तुम्हाला सुद्धा प-, जर तुम्ही परमेश-, परमेश्वर विश्वास ठेवून जीवन जगतान आणि जर संबंधित सिद्धांत लागू करतान आणि जर तुम्ही देणारे बनतान, तुम्ही आर्थिक क्षेत्रामध्ये संपन्न व्हाल. मी परत सांगेल, नवीन करारामध्ये चार प्रकारचं देणं आहे आणि चौथं देणं आज आपण शिकणार आहोत, जे आपण नवीन करारामध्ये देतो. जर आपण परमेश्वर विश्वास ठेवला, आपण या चारही प्रकारचं देणं गरजेचं आहे. आणि चौथं देणं हे आहे आणि जर आपण शिकणार आहोत, आजच्या टॉपिकचं नाव आहे गरिबांना देणं. वाचूया नीतिसूत्रे एकोणीस अध्याय आणि सतरा वचन. त्या ठिकाणी असले, जो दरिद्र्यावर किंवा गरिबावर दया करतो तो परमेश्वराला उसने देतो, त्याच्या सत्कृत्याची किंवा चांगल्या कामाची फेड परमेश्वर करण. बायबल आपल्याला शिकवतो, जो गरिबांना देतो तो परमेश्वराला उसनं देतो आणि परमेश्वर कधीच कोणाचं उसणं ठेवत नाही. म्हणून मी आज तुम्हाला एनकरेज करेन विश्वासणाऱ्यांनो की तुम्ही गरिबांना देणारं बनलं पाहिजे. मला तुम्हाला सांगू द्या, जर आपण गरिबांना देतो ते परमेश्वराच्या नजरेमध्ये ह्या प्रकारे आहे की तुम्ही परमेश्वराला उसणं देत आहात आणि परमेश्वर कधी कोणाचं उसणं ठेवत नाही, तो आपल्याला नक्की आशीर्वादित करण. पुढे असलेले त्याच्या सत्कृत्याचे किंवा चांगल्या कामाची फेड परमेश्वर करण. ज्यावेळेस एक विश्वासणारा परमेश्वराच्या वचनाला खूप महत्त्व देईन आणि जर तो परमेश्वराच्या वचनाचा आदर करण आणि जर तो गरिबांना देण्यास सुरू करण, ते परमेश्वराच्या नजरेमध्ये ह्या प्रकारे आहे की मानव त्या विश्वासणाऱ्यानं परमेश्वराला उसणं दिलंय. आणि बायबल लिहिलंय की परमेश्वर त्या चांगल्या कामाची फेड करण. मला तुम्हाला सांगू द्या, कदाचित तुमच्या जीवनामध्ये असा अनुभव आला असेल, काही लोकांना तुम्ही उसने दिले पण त्यांनी ते परत दिले नाही किंवा त्यांनी त्याची फेड केली नाही. पण मला तुम्हाला सांगू द्या, परमेश्वर ज्यावेळेस तुम्ही गरिबांना देता ते ह्या प्रकारे आहे की तुम्ही परमेश्वराला उसणं देत आहात आणि परमेश्वर कधी कोणाचं उसणं ठेवत नाही. तो तुम तुम्ही ते केलेल्या चांगल्या कामाची, म्हणजे म्हणजे तुम्ही गरिबांना दिलंय, परमेश्वर त्याची तुम्हाला फेड करण, परमेश्वर तुम्हाला त्याचा आशीर्वाद देईन. म्हणून मी आज तुम्हाला एनकरेज करून विश्वासणाऱ्यांनो, गरिबां गरिबांना देणारे बना. पण नेहमी लक्षात ठेवा, एक स्वार्थी विश्वासणारा, एक शारीरिक विश्वासणारा तो पूर्णपणे ह्या गोष्टीवर लक्ष लावतो की त्याला कोण किती देईन, त्याच्याकडे किती येईन. पण एक आत्मिक विश्वासणारा जो परमेश्वरावर विश्वास करतो तो माहीत आहे त्याचा फोकस ह्यावर असेल की मी परमेश्वराच्या राज्यामध्ये किती देऊ शकतो, मी माझ्या परिवाराला किती देऊ शकतो, मी गरिबांची किती मदत करू शकतो. आणि मला तुम्हाला सांगू द्या विश्वासणाऱ्यांनो, परमेश्वराच्या राज्यामध्ये तुमची संपन्नता ह्यावर अवलंबून नाही की लोक तुम्हाला किती देतात किंवा तुमच्याकडे किती येतं. परमेश्वराच्या राज्यामध्ये तुमची आर्थिक संपन्नता ह्यावर अवलंबून आहे की तुम्ही किती देणारे आहात, तुमच्या हातातून किती जातं. आणि आज आपण शिकत आहोत की आपण गरिबांना दिलं पाहिजे आणि जसं आपण गरिबांना देतो परमेश्वराला आपण ते उसने देत आहोत आणि परमेश्वर आपल्याला त्याची फेड देईन. पहिला पॉईंट, गरिबी एक मानसिकतेची समस्या आहे. स्वतःला गरीब म्हणून बघू नका. मला तुम्हाला सांगतो विश्वास नाही ना, जर तुम्ही परमेश्वर विश्वास ठेवलाय आणि जर तुम्ही आजही आर्थिक संघर्षामध्ये आहात, जर आजही तुम्ही गरिबीमध्ये आहात, ही जी समस्या आहे ही तुमच्या मानसिकतेची समस्या आहे. गरिबी ही मानसिकतेची समस्या आहे. मानसिकता या शब्दाचा अर्थ की तुम्ही कशा प्रकारे विचार करता. जसं तुमची मानसिकता संपन्न होईल तसं तुम्ही आर्थिक क्षेत्रामध्ये संपन्न व्हाल. मानसिकता या शब्दाचा अर्थ तुम्ही कशा पैशाला कशा प्रकारे बघता. माहिती आहे, काही लोक पैशाला परमेश्वराच्या वरती बघतात. पैसा खूप महत्वाचा आहे, तो कसा पण येऊ, ती त्यांची मानसिकता असल्यामुळे ते आर्थिक संघर्षामध्ये आहे आणि ते गरिबीमध्ये आहे. मला तुम्हाला सांगू द्या, ह्या टीचिंगद्वारे तुमच्या मानसिकता बदलतील. गरिबी एक मानसिकतेची समस्या आहे. मला तुम्हाला सांगू द्या, काही लोक माहित आहे श्रीमंत व्यक्तीशी वेगळा व्यवहार करतात, गरीब व्यक्तींशी वेगळा व्यवहार करतात. इव्हन माहित आहे काही लोकांच्या घरी जर श्रीमंत नातेवाईक आले त्यांच्या त्यांच्याशी त्यांचा व्यवहार खूप वेगळा असतो, गरिबां गरीब नातेवाईक आले त्यांच्याशी व्यवहार खूप वेगळा असतो. श्रीमंत नातेवाईक आहे त्याला खूप चांगल्या प्रकारे वागणूक दिली जाते. का माहित आहे? कारण काही लोकांना असं वाटतं की हा श्रीमंत व्यक्ती आहे किंवा हा माझा श्रीमंत नातेवाईक आहे, याच्याकडून मला काही मिळेल. गरीब गरीब नातेवाईक आहे किंवा तो गरीब व्यक्ती आहे त्याच्याकडून मला काही मिळणार नाही, म्हणून मी का त्याचा आदर करायचा, मी का त्याच्याशी चांगला व्यवहार करायचा. आणि परमेश्वराचे लोक अशा प्रकारे करत नाही. आपण लोकांना त्यांच्या आर्थिक स्थितीहून वागणूक देत नाही. आणि मी परत सांगतो तुम्हाला, गरिबी एक मानसिकतेची समस्या आहे. काही लोक गरीब लोकांना खूप तुच्छ लेखतात, कारण का त्यांना असं त्यांच्याकडून काय मिळणार, त्यांची विचार करण्याची पद्धत.
पण मी सांगितलं, मानसिकता याचा अर्थ आहे की तुम्ही कशा प्रकारे विचार करतात. पैशाबाबत तुमचे विचार काय, गरीब व्यक्तीबाबत तुमचे विचार काय, श्रीमंत व्यक्तीबाबत तुमचे विचार काय, श्रीमंताशी तुमचा व्यवहार काय आहे, गरिबांशी व्यवहार कसा आहे, पैशाशी व्यवहार कसा आहे, पैशासाठी काय तुम्ही खोटं बोलण्यास तयार आहात का, पैशा पैशाबाबत तुम्ही लोभी आहात का? आणि ही तुमची मानसिकता दर्शवते. आणि जर एक विश्वासणारा जर तो आर्थिक संघर्षामध्ये असेल, तर तो पैशाच्या प्रॉब्लेम मध्ये असेल, तर ती समस्या पैशाबाबत नाही आहे, त्याच्या मानसिकतेबाबत आहे. जसं लाजराची मानसिकता होती, म्हणजे तो विश्वासणारा होता, त्यानं प्रभू येशूवर विश्वास ठेवला आणि तो स्वर्गामध्ये गेला, पण त्याचं पृथ्वीवरचं जीवन खूप त्रासानं भरलेलं होतं. तो आजारी होता, तो माहित आहे त्याच्या त्याच्या भाकरीसाठी श्रीमंत व्यक्तीवर अवलंबून असायचा. आणि तो का आर्थिक संघर्षामध्ये होता? त्याची मानसिकता, त्याचा स्रोत तो श्रीमंत व्यक्ती बनला होता. म्हणजे परंतु जर विश्वासणाऱ्याने जर परमेश्वराला आपला स्रोत बनवला, परमेश्वराला जर आपला स्रोत बनला, त्या आर्थिक क्षेत्रामध्ये संपन्न होते. म्हणून पहिला पॉईंट, गरिबी एक मानसिकतेची समस्या आहे, स्वतःला गरीब म्हणून बघू नका. दुसरं करिंथ आठ अध्याय नऊ वचन, जस मी गरिबांना देतो त्यास असा विचार करू नका, पास्टर मीच गरीब आहे, मला सगळ्यांना द्यावं. नाही, तुम्ही ख्रिस्त येशूमध्ये गरीब नाही आहे, तुम्ही ख्रिस्त येशूमध्ये धनवान आहात. वाचूया दुसरं करिंथ आठ अध्याय आणि नऊ वचन, आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा तुम्हाला माहीत आहे. प्रभू येशू ख्रिस्त तो धनवान असता तुमच्याकरता दरिद्री किंवा गरीब झाला, अशा हेतूने की त्याच्या गरिबीने तुम्ही धनवान व्हावे. प्रभू येशू ख्रिस्त क्रुसावर गरीब झाला आणि वचनामध्ये त्याने आपली गरिबी त्यानं स्वतःवर घेतली आणि यासाठी की की त्याच्या गरिबीनं आपण धनवान व्हावं. म्हणून स्वतःला गरीब म्हणून बघू नका. गरिबी एक मानसिकतेची समस्या आहे. म्हणजे मी न्यूजमध्ये वाचलं, एक व्यक्ती जो भीक मागायचा, त्याच्याकडं खूप माहिती आहे, त्याच्याकडे लाखो रुपये मिळाले, त्याची खूप मोठी प्रॉपर्टी मिळाली, तरी तो भीक मागत होता. माहित आहे हे का घडतं माहिती आहे? मानसिकता, मानसिकता, त्याची विचार करण्याची पद्धत. आणि तुम्ही स्व तुम्ही ख्रिस्त येशूमध्ये धनवान असल्यामुळं स्वतःला गरीब म्हणून बघू नका. काही विश्वासणारे स्वतःचं घर बघतात, त्यांच्या बँकेतले पैसे बघतात, त्यांचे कपडे बघतात आणि त्यांच्याकडे खूप काही जास्त नसतं, ते म्हणतात आम्हीच गरीब आहे. नाही, तुम्ही प्रभू येशूवर विश्वास ठेवण्याद्वारे परमेश्वराची लेकरे बनलात आणि प्रभू येशू सोबत तुम्ही संगी वारीस बनलात. प्रभू येशू सोबत तुम्ही वारीस बनलात. जे प्रभू येशूचं आहे ते तुमचं आहे, जे पित्याचं आहे ते तुमचं आहे. म्हणून कधी स्वतःला गरीब म्हणून बघू नका. दररोज घोषणा करा, माझा प्रभू येशू माझ्यासाठी गरीब झाला, यासाठी की त्याच्या गरिबीने मी धनवान व्हावं. ख्रिस्त येशूमध्ये मी धनवान आहे. जरी वचन सांगतं की प्रभू येशू ख्रिस्त आपल्यासाठी गरीब झाला, यासाठी की त्याच्या गरिबीने आपण धनवान बनावं. तुम्ही तुम्ही आणि मी या वचनावर विश्वास केला पाहिजे. वाचूया रोमकरांस पत्र आठ अध्याय चौदा ते सतरा वचन. मी तुमच्यासाठी वाचतो. कारण जितक्यांना देवाचा आत्मा चालवत आहे तितके देवाचे पुत्र आहात आहेत.
तितके देवाचे पुत्र आहेत. कारण पुन्हा भीती बाळगावी असा दासपणाचा आत्मा तुम्हाला मिळाला नाही, तर ज्याच्या योगे आपण अब्बा बाप्पा अशी हाक मारतो असा दत्तकपणाचा आत्मा तुम्हाला मिळाला आहे. ज्या दिवशी तुम्ही आणि मी परमेश्वर विश्वास ठेवला, परमेश्वर आपला पिता बनला आहे, म्हणून आपण त्याला अब्बा पिता बोलतो. म्हणून मी तुम्हाला प्रार्थना करताना मी शिकवलो, तुम्हाला प्रार्थनेच्या सिद्धांतामध्ये मी शिकवलो की आपण पित्याकडे मागतो. का आपण पित्याकडे मागतो? कारण परमेश्वर विश्वास ठेवण्याद्वारे परमेश्वर आता आपला पिता बनला आहे. पुढे वाचूया. तो तो आत्मा स्वतः आपल्या आत्म्याबरोबर साक्ष देतो की आपण देवा आपण परमेश्वराची मुले आहोत, आणि जर मुले आहोत तर वारसही आहोत. जर आपण परमेश्वराची मुलं आहोत, मुलाचा अर्थ काय? जर आपण मुलं आहोत तर वारस आहोत. वारसाचा अर्थ काय? जे पित्याचं आहे ते आपलं आहे. आणि जर विचार करा, पित्याकडे किती गोष्टी आहेत. ज्या परमेश्वरानं सगळ्या सृष्टीची निर्मिती केली, तो परमेश्वर जर तुमचा पिता बनलाय आणि जे त्याचं आहे जर ते तुमचं बनलंय, तर तुम्ही गरीब नाही आहे. ख्रिस्त येशूमध्ये तुम्ही धनवान आहात. पुढं असं लिहिलंय, म्हणजे देवाचे वारस ख्रिस्ताबरोबर सोबतीचे वारस असे आहोत. ख्रिस्ताबरोबर आपण वारस आहोत. परमेश्वर त्याच्या वचनामध्ये म्हणतो, माझ्या लोकांचा नाश ज्ञानाच्या अभावी होतो. जर आपल्याला परमेश्वराचं वचन माहिती नसेल, आपण अशा काही गोष्टीसाठी प्रार्थना करतो ज्या ऑलरेडी प्रभूंना आपल्यासाठी तयार केल्या. आपण पित्या ख्रिस्तासोबत सोबतचे वारस आहोत. आपल्याला त्याच्याबरोबर गौरव प्राप्त व्हावा म्हणून त्याच्याबरोबर जर दुःख भोगत असेल तरच. पहिला पॉईंट, गरिबी एक मानसिकतेची समस्या आहे आणि स्वतःला गरीब म्हणून बघू नका. विश्वास, मी परत सांगतो तुम्हाला, गरीब एक मानसिकतेची समस्या आहे की आपण कशा प्रकारे विचार करतो. मी सांगितलं, काही लोक माहिती पैसा, ज्याच्या जो श्रीमंत व्यक्ती आहे ज्याच्याकडे पैसा आहे त्याच्याशी वेगळा व्यवहार ठेवतात, आणि ज्याच्या जो गरीब आहे ज्याच्याकडे काही नाही त्याच्याशी वेगळा व्यवहार ठेवतात. का माहिती, ही एक मानसिकता आहे की मला काहीतरी त्याच्याकडून मिळाल. नाही, आपण आपण त्या प्रकारे जीवन जगत नाही. गरिबी एक मानसिकतेची समस्या आहे, म्हणून स्वतःला गरीब म्हणून बघू नका. दररोज घोषणा करा, ख्रिस्त येशूमध्ये प्रभू येशू माझ्यासाठी गरीब झाला, अशासाठी की त्याच्या गरिबी मी धनवान व्हावं. ख्रिस्त येशूमध्ये मी धनवान आहे. प्रभू येशूवर विश्वास ठेवण्याद्वारे परमेश्वर माझा पिता बनला आणि मी पित्याचं लेकरू बनलोय आणि मी पित्याचा वारिस आहे. जे पित्याचं आहे ते माझं आहे. मी प्रभू येशूसोबत सोबतीचा वारस आहे. जेव्हा आणि ह्या ह्या गोष्टीद्वारे तुमची मानसिकता बदलण्यास सुरू होईल आणि जसं तुमची मानसिकता बदलन, तुम्ही आर्थिक क्षेत्रामध्ये संपन्न व्हाल. मला तुम्हाला सांगू द्या, तुमच्या जीवनातली सगळ्या क्षेत्रातली सं संपन्नता, संपूर्ण समृद्धी तुमच्या मनाच्या संपन्नतेवर अवलंबून आहे. तुमची जशी मानसिकता बदलन, तुमच्या जीवनामध्ये तुम्ही संपूर्ण समृद्धीचा अनुभव घ्याल. दुसरा पॉईंट, तुम्ही गरीब लोकांसोबत कसा व्यवहार करतात त्याचा परिणाम तुमच्या जीवनावर होईल. खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. परत एकदा, परत एकदा ऐका, तुम्ही गरीब लोकांसोबत कसा व्यवहार करतात त्याचा परिणाम तुमच्या जीवनावर होईल. परमेश्वरानं गरिबांना हलक्यामध्ये घेतलं नाही. परमेश्वर गरिबांची काळजी करतो. परमेश्वराला गरिबांची काळजी आहे. इवन प्रभू येशू ख्रिस्तानं गरिबांना मदत केली. म्हणून विश्वासणाऱ्यांनो, तुम्ही गरीब लोकांसोबत कसा व्यवहार करतात या याचा परिणाम तुमच्या जीवनावर होणार आहे. याचा परिणाम नक्की होणार आहे. आणि जर आपण गरिबांना देणारे असतो, आपण आपण आर्थिक क्षेत्रामध्ये संपन्न होतो, आर्थिक क्षेत्रामध्ये आपण पुढं असतो. वाचूया नीतिसूत्रे चौदा अध्याय एकतीस वचन. मी तुमच्यासाठी वाचतो. जो गरीबाला छळतो तो आपल्या उत्पन्नकर्त्याचा अवमान किंवा अपमान करतो. गरीब जो गरीबाला छळतो, जो गरीबाला त्रास देतो, तो परमेश्वराचा अपमान करतो. किती अद्भुत वचन आहे. पहिल्या वचनामध्ये आपण शिकलो, जो गरिबांना देतो तो परमेश्वराला उसने देतो. परमेश्वर त्याचं प्रति त्याला त्याच्या चांगल्या कामाचं प्रतिफळ नक्की देईन, तो त्याची फेड करण. आणि या ठिकाणी जो गरीबाला छळतो तो आपल्या उत्पन्नकर्त्याचा म्हणजे परमेश्वराचा अपमान करतो, पण जो गरजवंतावर दया करतो तो त्याचा सन्मान करतो. जर तुम्ही गरिबांना देणारे असाल, परमेश्वर तुमचा सन्मान करेल. आणि जर परमेश्वर तुमचा सन्मान करेल, तुमचं आर्थिक क्षेत्र पूर्णपणे बदललेलं असेल, तुमचे कामधंदा पूर्ण बदललेला असेल, माहिती इव्हन तुम्ही कर्जामध्ये असाल, आर्थिक संघर्षामध्ये असाल, जर परमेश्वराच्या वचनाचा आदर करून तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार, तुमच्या कॅपॅसिटीनुसार, भले तुमची कॅपॅसिटी दोन रुपये असन, दहा रुपये असन, तुम्ही गरिबांना देता आणि ते करण्याद्वारे मला तुम्हाला सांगू द्या, परमेश्वर तुमचा सन्मान करेल. मी सांगितलं तुम मला तुम्हाला सांगू द्या, तुम्ही आर्थिक संघर्षामध्ये असताना, कर्जामध्ये असताना, आणि जर आजचं वचन तुम्ही नम्रतेने स्वीकारता आणि गरिबांना देणारे बनता, तुमचं आर्थिक क्षेत्र पहिल्यासारखं असणार नाही. कारण परमेश्वराला गरिबाची काळजी आहे. प्रभू येशूनं गरिबांना दिलं. वाचूया अजून एक वचन, नीतिसूत्रे, परत एकदा वाचूया, नीतिसूत्रे चौदा अध्याय एकतीस वचन. जो गरीबाला छळतो तो आपल्या उत्पन्नकर्त्याचा अवमान किंवा अपमान करतो. तुम्ही गरीब लोकांसोबत कसा व्यवहार करता त्याचा परिणाम तुमच्या जीवनावर होणार आहे. जर तुम्ही गरिबांना देणार असाल तुमचा सन्मान होणार. जर तुम्ही गरिबांचा छळणार असाल, परमेश्वर त्यांची दाद घेईन, परमेश्वर त्यांचं म्हणणं ऐकून घेईन आणि तुम्ही त्याचा परिणाम तुमच्या जीवनावर. म्हणून विश्वासणाऱ्यांनो, मी आज तुम्हाला एनकरेज करेन की गरिबांना देणारे बना आपल्या क्षमतेनुसार. जी तुमची क्षमता असेल, पाच रुपये, दहा रुपये तुम्ही देऊ शकतात गरिबांना. स्वतःला गरीब म्हणून बघू नका पहिल्यांदा, कारण ख्रिस्त येशूमध्ये तुम्ही धनवान आहात. वाचूया नीतिसूत्रे बावीस अध्याय बावीस आणि तेवीस वचन. त्या ठिकाणी असलंय, गरीब हा केवळ गरीब आहे म्हणून त्याला नाडू नकोस. एका गरीब व्यक्तीला तो गरीब आहे म्हणून त्याला त्रास देणं खूप चुकीचं आहे.
कारण परमेश्वर त्यांचा असा महान न्यायाधीश आहे, तो कधी अन्याय करत नाही. म्हणून आपण गरिबांशी कशा प्रकारे व्यवहार करतो याचा परिणाम आपल्या जीवनावर होणार आहे, याचा परिणाम आपल्या आर्थिक क्षेत्रावर होणार आहे. गरीब हा केवळ गरीब आहे म्हणून त्याला नाडू नकोस आणि वेशीत विपन्नावर जुलूम करू नकोस, कारण परमेश्वर त्यांचा कैवार घेईन. कोण गरिबांचा कैवार घेईन? परमेश्वर. जरी तुम आणि तुम्हाला माहिती पाहिजे की परमेश्वर गरिबांचा कैवार घेईन. पुढे असले आणि त्यांना नागवण्याचा जीव नागवेल. याचा अर्थ काय? विश्वास नाही हे तुम्हाला माहिती पाहिजे की आपण गरीब लोकांसोबत जसा व्यवहार करतो त्याचा परिणाम आपल्या जीवनावर होणार आहे. जर आपण गरिबांना देतोय, आपण परमेश्वराला उसने देतोय आणि परमेश्वर आपल्या त्या चांगल्या कामाची फेड करेल. जर आपण गरिबांना देतोय, आपण वचनातून शिकलो, आपण परमेश्वराचा आदर करतोय. म्हणून मी आज तुम्हाला एनकरेज करेन विश्वासणाऱ्यांनो, गरिबांना देणारे बना आपल्या क्षमतेनुसार. आणि ज्यावेळेस गरीब तुमच्याकडे येतील, ते मागतील, माहिती त्यांचा न्याय करत नका बसू. अरे तुला दोन हात आहे ना तरी तू मागतो, तुला दोन पाय आहेत ना कशाला मागतो, दोन डोळे आहे ना कशाला, ते करत बसू नका. अरे तू जास्त शिकलेला आहे ना, जा तू जा ना काम कर ना, नाही, हे न्याय करत बसू नका, हे आपलं काम नाही आहे. गरिबां गरीब व्यक्तीचा न्याय करत बसू नका, आपल्या क्षमतेप्रमाणे गरिबांना द्या, न्याय करत बसू नका. त्याला दोन हात आहे, दोन पाय, त्याला दोन हात असो की एक हात असो, तुम्ही त्याचा न्याय करत नका बसू की तुझ्याकडे दोन हात आहे दोन पाय का काम करत नाही, तू धट्टा, तू खूप मजबूत आहे, तंदुरुस्त आहे, धट्टा कट्टा आहे, का काम करत नाही. आपण हे न्यायामध्ये पडत नाही, आपण आपण न्यायाधीश नाही आहे, परमेश्वर एकमेव न्यायाधीश आहे, तो न्याय करण, आपण न्यायाधीश नाही आहे. म्हणून मी तुम्हाला आज एनकरेज करेन, गरीब व्यक्तीचा न्याय करत बसू नका. आज जर तुम्ही न्याय करत बसता तुम्ही कधी गरिबांना देणार नाही. जे लोक माहिती गरिबांचा न्याय करतात ते म्हणतात तुझ्याकडे दोन हात आहे, दोन कान आहे, दोन डोळे आहे, तुझे सगळे दोन्ही पाय व्यवस्थित आहे. माहिती ॲक्च्युअलमध्ये ते का असं बोलतात? कारण त्यांची गरिबांना देण्याची इच्छा नाही आहे, त्यांची गरिबांना देण्याची इच्छा नाही म्हणून ते तसं करतात. म्हणून मी आज तुम्हाला एनकरेज करेन, गरिबांचा न्याय करत बसू नका, आपल्या क्षमतेप्रमाणे गरिबांना द्या. तिसरा पॉईंट, जे गरीब लोकांना देतात परमेश्वर त्यांना आशीर्वाद देतो, त्यांचं आर्थिक क्षेत्र बदलन, त्या आर्थिक क्षेत्रामध्ये संपन्न होईल. तिसरा पॉईंट आहे, जे गरीब लोकांना देतात, म्हणून ज्या ज्यावेळेस गरीब तुम्हाला दिसेल आपल्या क्षमतेनुसार द्या, जेवढी तुमची क्षमता आहे त्यानुसार तुम्ही देऊ शकता. परमेश्वर आणि जे लोक देतात परमेश्वर त्यांना आशीर्वाद देतो. वाचूया नीतिसूत्रे अठ्ठावीस अध्याय आणि सत्तावीस वचन, खूप पॉवरफुल वचन आहे. वाचू नीतिसूत्रे अठ्ठावीस अध्याय सत्तावीस वचन. त्या ठिकाणी असले, जो दरिद्र जो गरिबांना देतो त्याला काही उणे किंवा कमी पडत नाही, किती पॉवरफुल वचन आहे. जो गरिबांना देतो त्याला काही कमी पडत नाही. आणि हे वचन परमेश्वराचं, अशा परमेश्वराचं वचन आहे जो कधी खोटं बोलत नाही, जो कधी बदलत नाही. हे दोन हजार पंचवीस वर्षापूर्वी लिहिलेलं परमेश्वराचं सत्य आणि जिवंत वचन आहे. जो गरिबांना देतो त्याला काही कमी पडत नाही, पण जो त्यांच्या त्यांच्याकडे डोळे झाक करतो त्याला शापावर शाप मिळतात. अनेक लोक हेच करतात, म्हणजे ते डोळे झाक करतात गरीबाला, म्हणजे ते मी बघितलंच नाही, ते डोळे झाक करत आहे, म्हणजे याचा अर्थ काय, ते त्यांना नजर अंदाज करत आहे. पण जे विश्वासणारे गरिबांना देतील, परमेश्वर त्याच्या वचनामध्ये म्हणतो की त्यांना काही कमी पडणार नाही. म्हणून तुम्ही आणि मी असे विश्वासणारे पाहिजे जे गरिबांना देतात. मला सांगू द्या, देणं ही एक मानसिकतेबाबत आहे. काही लोक माहिती आहे खूप असलं तरी ते देणार नाही, कारण का त्यांची मानसिकता गरिबीची आहे. पण काही लोकांची मानसिकता देण्याची, त्यांची मानसिकता संपन्न आहे, ते देणारे बनतात. आणि वचन सांगतं जो गरिबांना देतो त्याला काही कमी पडत नाही. वाचूया पुढं स्तोत्रसंहिता एक्केचाळीस अध्याय एक ते तीन वचन. त्या ठिकाणी असलंय, जो दिनांची चिंता वाहतो, गरिबांची चिंता वाहतो तो धन्य, संकट समय परमेश्वर त्याला मुक्त करेल. गरिबांना देण्यामध्ये खूप आशीर्वाद आहे. जर आपण गरिबांना देणार असतो जसं आपल्याला संकट येईल, परमेश्वर आपल्यावर कृपा करण आणि आपल्याला त्या संकटातून बाहेर काढन. पुढं असलंय, परमेश्वर त्याचे रक्षण करण. कोण आहे तो व्यक्ती जो गरिबांना देतो? परमेश्वर त्याला संकटातून मुक्त करण, परमेश्वर त्याचं रक्षण करेन. पुढं असलंय, व त्याचा प्राण वाचवील. किती आशीर्वाद आहे गरिबांना देण्यामध्ये. भूतलावर तो सुखी होईल आणि तू त्याला, परमेश्वर त्याला त्याच्या वैऱ्याच्या किंवा शत्रूच्या इच्छेवर इच्छेवर सोडवणार नाहीस. किती आशीर्वाद आहे, कितीतरी आशीर्वाद आहे गरिबांना देण्याद्वारे. आज आपण तिसऱ्या पॉईंटमध्ये शिकवतो, जो जे लोक गरिबांना देतात परमेश्वर त्यांना आशीर्वाद देतो. आणि आपण वाच-, वचन वाचलं, जो गरिबांना देतो परमेश्वर त्याला संकटातून मुक्त करण, परमेश्वर त्याचं रक्षण करण, त्याचा प्राण वाच वाचवेल पर आणि पृथ्वीवर तो आश सुखी होईल, तो आशीर्वाद होईल. आणि पुढे असं लिहिलंय की परमेश्वर त्याला त्याच्या शत्रूच्या इच्छेवर सोडवणार नाही. किती अद्भुत आशीर्वाद आहे गरिबांना देण्यामध्ये. पुढे असं लिहिलंय, तो रोगाने अतुरणास खिळा असता परमेश्वर त्याला सांभाळेल. परमेश्वर आपल्याला आजारातून आजारात सांभाळीन, रोगामध्ये सांभाळीन. हे हे आशीर्वाद कधी मिळतील, कधी मिळतात? जसं आपण गरिबांना देणारे आहोत. तो रोगी असता तू त्यांचे अंथरूण बदलतोस. मला तुम्हाला सांगतो विश्वासणाऱ्यांनो, परमेश्वराच्या राज्यामध्ये चौथ्या प्रकारचं देणं हे आहे की आपण गरिबांना दिलं पाहिजे. मी तुम्हाला सांगितलं, जे जे लोक गरिबांना देतात परमेश्वर त्यांना आशीर्वाद देतो. जे गरिबांना देतात ते परमेश्वराचा परमेश्वराला उसनं देत आहे आणि परमेश्वर त्यांच्या या चांगल्या कामाची फेड करीन. कदाचित तुम्ही लोकांना तुमच्या एखाद्या व्यक्तीला उसने दिला असेल आणि त्यांनी ते पैसे बुडवले, त्यांनी माहीत आहे त्याची फेड केली नाही, पण परमेश्वर कोणाचं कधी उसणं ठेवत नाही, तो आपल्याला आशीर्वादित करेन. म्हणून मी आज तुम्हाला एनकरेज करेन, गरिबांना देणारे बना आणि हे करण्याद्वारे तुमच्या जीवनामध्ये परमेश्वराचे आशीर्वाद दिसतील, तुम्ही अलौकिक संपन्नतेमध्ये जाल. वाचू एक वचन, मार्क बारा अध्याय आणि सतरा वचन. येशू त्यांना म्हणाला, काही लोक माहीत आहे येशूकडे आले आणि ते म्हटले, कैसराला केर देणं योग्य आहे की नाही? येशूला त्यांनी विचारलं आणि येशू त्यांना म्हणाला, कैसराचे ते कैसराला व दे व परमेश्वराचे ते परमेश्वराला भरून द्या. तेव्हा त्यांना त्याच्याविषयी फार आश्चर्य वाटले. हे लोक पर प्रभू येशूकडे आले, कैसराला केर देणं योग्य आहे की अयोग्य? प्रभू म्हटला, माझ्याकडे एक नाणे आणा. प्रभू म्हटला, कैसराचे ते कैसराला द्या आणि परमेश्वराचे ते परमेश्वराला द्या. याचा ह्या या वचनात वचनातून आपल्याला आर्थिक क्षेत्रामध्ये संपन्नतेची खूप मोठी चावी आहे. प्रभू म्हणतो, जे परमेश्वराचं आहे ते परमेश्वराला द्या. जे चार प्रकारच्या देण्यामध्ये पहिलं देणं आहे दशमांश, जो परमेश्वराचा आदर आहे. तुम्ही परमेश्वराचा आदर परमेश्वराला देता, तुम्ही बीज पेरता, बीजाची पेरणी करतात, तुम्ही परमेश्वराच्या दासासोबत भागीदारी करतात, तुम्ही परमेश्वराच्या दासाच्या जीवनामध्ये बीज पेरतात. आणि चौथं आहे, तुम्ही गरिबांना देतात. आणि हे करण्याद्वारे तुम्ही स्वतःला अशा ठिकाणी आणता जिथं तुमच्या जीवनामध्ये आशीर्वादाचा वर्षाव होतो, तुम्ही अलौकिक संपन्नता बघतात, बढोतरी मिळते, बरकत मिळते, सफलता मिळते, माहीत आहे, आणि तुम्ही अलौकिक संपन्न होतात. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, प्रभू म्हटला कैसराचे ते कैसराला द्या, परमेश्वराचे ते परमेश्वराला द्या. हे चार प्रकारचं देणं आहे. दशमांश तुम्ही गरिबांना देऊ शकत नाही, गरिबाचं गरिबाला देणं आहे. तुम्ही परमेश्वराच्या मध्ये दशमांश देता, तुम्ही तुमचं बीज पेरतात, परमेश्वराच्या दासाच्या दासासोबत भागीदारी करतात किंवा त्यांच्या जीवनामध्ये तुम्ही बीज पेरतात आणि त्यासोबत तुम्ही गरिबांना देतात. आणि हे करण्याद्वारे तुम्ही परमेश्वराला दाखवून देतात की प्रभू, मी माझ्या आर्थिक क्षेत्रावर, माझ्या आर्थिक क्षेत्रामध्ये माझ्या गरजा पूर्ण होण्यासाठी, माझ्या संपन्नतेसाठी मी तुझ्यावर अवलंबून आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही ह्या नवीन करारातले चार प्रकारचे देणे करतात, तुमच्या जीवनामध्ये अलौकिक संपन्नता दिसल. मला तुम्हाला सांगू द्या, विश्वास जे वचन घेऊन आपण शिकत होतो, लूकाचा सहा अध्याय अडोतीस वचन, काय ते वचन? ते वचन सांगतं, द्या म्हणजे तुम्हास दिलं जाईल. तर तुम्हाला असं वाटतं तुम्ही आर्थिक क्षेत्रामध्ये पुढं असावं, बरकत असावी, सफलता असावी, तुमच्या आर्थिक सीमा वाढाव्या, तुमच्याकडे येणाऱ्या पैशाच्या रकमा वाढाव्या, तुमचा पगार वाढावा, माहीत आहे, तुम्ही एक काम करणं सुरू करा. तुम्ही परमेश्वराच्या वचनाला प्रतिसाद द्या आणि नवीन करारात जे चार प्रकारचे देणं आहे ते देणं सुरू करा. आणि जसं तुम्ही हे करतात, तुम्ही अलौकिक संपन्नता बघाल, तुम्ही आर्थिक क्षेत्रामध्ये भरभराट बघाल आणि तुमचं आर्थिक क्षेत्र पहिल्यासारखं असणार नाही. परमेश्वर तुम्हाला या वचनाद्वारे आशीर्वादित करो. God bless you all.